बघा 15 पळतोय, 15 मध्ये 2 गाड्या बाद झाल्या, 3 गाड्या बाद झाल्या आणि बऱ्याच गाड्या पळताय. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशी गाडी पळते वाकठेल आणि वादळची गाडी, अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा. तितक्या सुंदर असा गाडी चढाईवर आहे अठ्ठिल्लेवर तमखडा. वळवा मागा 16 वळवा, मागा 16 वळवा. गाडी क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोड दर्जाई या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा अटीलचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा उजवीला पळाला कॉकटेल आणि डावीला पळाला आनंद तारेकर, वैभव पाटील आणि सर्वेश पाटील मानगर पारगावकरांचं वादळ पाळलं. सुंदर गाडी आणि अटील ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. त्याचबरोबर मगाशी सुंदर अशी गाडी पळली बकासूर आणि बैजाची.